अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आटपाडीच्या कार्तिकी यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि या यात्रेमध्ये महाराष्ट्र राज्य शेळी मेंढी महामंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री बाळासाहेब किसवे, त्याचबरोबर माननीय डॉक्टर श्री प्रमोद गावडे आणि माननीय डॉक्टर श्री दोलतोडे साहेब देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. सर्व मेंढपाळ बांधवांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित झालेला आहे. त्यांचा आनंद या ठिकाणी शिगेला पोहोचलेला आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती आता आपण चर्चा करणार आहोत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी महामंडळाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब किसवे यांच्यासोबत. किसवे सर, काय सांगणार? आज संपूर्ण जगाचं लक्ष या आटपाडीच्या कार्तिकी यात्रेकडे लागलेलं असतं. ती कार्तिकी यात्रा या ठिकाणी सुरू झालेली आहे. या यात्रेमध्ये आपण देखील सहभागी झाला. सकाळपासूनचा हा सगळा माहोल बघून आपल्याला काय वाटतं?
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझ्या तमाम राज्यातल्या बांधवांना सांगायचं की आज मी आटपाडी बाजारात आलो, अत्यंत आनंद वाटला, कारण आटपाडी बाजारात आमच्या पक्षाचे नेते आणि या बाजार समितीचे सभापती संतोषजी पुजारी आणि याचबरोबर आमचे सहकारी डॉक्टर गावडे साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र डॉक्टर बाबासाहेब दोलताडे, आमच्यासोबत सहकारी असलेले अमोलजी पत्रकार, आपल्याला सगळ्याला ज्ञात आता आहे अमोलजी पांढरे साहेब, राम पाटील खरात आणि याचबरोबर आमचे सुधीर मुसाळकर, ही सगळी मंडळी, सचिन धायगुडे, ही सगळी मंडळी आलो. त्यामध्ये आमच्या दोन सभा बैठका झाल्या. आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी फिरत असताना आटपाडी या भागातला जो महाकाळ हा सगळा परिसर जो आहे तो धनगर बहुल आणि धनगरांच्या या सगळ्या सगळ्या सांस्कृतिक कल्चरनी विविधतेनं नटलेला अत्यंत सुंदर हा परिसर. मग तो भजननृत्य असेल, ढोल असेल, ढोलकरी असेल किंवा ही सगळी संस्कृती सातत्यानं अनेक साहित्याच्या साहित्यातून आली. ते साहित्य वाचत असताना आम्हाला आनंद वाटते, परंतु प्रत्यक्ष त्या धनगर समाजाच्या कुळात माझा जन्म झाला. मी मराठवाड्यात जन्मलो असलो तरी खऱ्या अर्थानं आटपाडीतलं जे धनगर समाजाचं वैभव आहे किंवा या परिसरातलं धनगर समाजाचं खऱ्या अर्थानं कल्चरल आहे ते बघून या धनगर समाजाच्या कुळात माझा जन्म झाला, मला खूप आनंद वाटते. पहिल्यांदा मी सांगतो अमोलदादा. आणि दुसरी बाजू अशी आहे की ज्या मला आनंद असा आहे की ज्या शेळी मेंढी महामंडळ हे सगळं वैभव बघितल्यानंतर वाटतं की त्या शेळी मेंढी विकास महामंडळात मी राज्याचा उपाध्यक्ष आणि राज्यमंत्री दर्जा माझ्याकडे आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यालाही आल्यानंतर निश्चितपणे मी तुम्हाला या जाहीरपणे सांगू इच्छितो की आगामी काळात जेव्हा निवडणूक संपेल त्यानंतर या राज्यातल्या मेंढपाळांच्या ज्या समस्या आहेत किंवा या बाजारांचे काही जे समस्या असतील, बाजारात वेगवेगळ्या पद्धतीने बाजार केला जातो. आता 51 लाख रुपयाचा अत्यंत देखणा असा माडियाळ जातीचं जे काही जे बकरा.
आहे. या बकऱ्याला मी बघितलं की त्याच्या प्रेमात पडावा असा बकरा होता. पण मला इथे एकच सांगायचं की 51 लाख रुपये, अरे तुम्ही फिरताय गाडी, तुमची BMW गाडी सुद्धा 51 लाख रुपयाची नाही, परंतु अशी 51 लाखाच्या, 50 लाखाच्या, 25 लाखाची जी बकरे आमच्या मेंढपाळाकडे आहेत, तर या मेंढपाळ या राज्यातला प्रचंड मोठा श्रीमंत आहे, फक्त तो दाखवत नाही आहे. मेंढपाळ का दाखवत नाही? त्याची श्रीमंती दाखवत नसते, त्याचं प्रेम दाखवतो. म्हणून या राज्यातल्या मेंढपाळाला खऱ्या अर्थानं जपण्याचं आणि या मेंढपाळाला संरक्षण देण्याचं काम शेळी मेंढी महामंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी आश्वस्त करतो आणि मेंढपाळांना एकच विनंती करतो की राज्यामध्ये या आता सध्या निवडणुका चालू आहेत, येत्या 20 तारखेला मतदान आहे. मी ज्या शिवसेनेचा राज्याचा OBC VJNTचा अध्यक्ष आहे, मी महामंडळाचा उपाध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा माझ्याकडे आहे. परत एकदा तुम्हाला मला आव्हान करायचं आहे की या ठिकाणी आमचं जे महायुतीचं सरकार आहे, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी प्रचंड मोठं काम या राज्यात धनगर समाजासाठी, भटक्या विमुक्तासाठी, लोणारी असेल, रामोशी असेल, गोलार असेल, डक्कलवार असेल, अशा छोट्या छोट्या नंदीवाले असेल, कैकाडी असेल, गोसावी असेल, या समाजासाठी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं या समाजाला न्याय द्यायचा असेल तर परत एकदा या महाराष्ट्राची धुरा या महायुतीच्या हातात जाणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, पण जे 10,000 कोटी रुपये आता महायुतीचा तुम्ही विषय काढला, शिंदे सरकारचा विषय काढला, जे 10,000 कोटी रुपये मेंढपाळांसाठी जाहीर केले होते, त्याच्या ज्या योजना आहेत त्या मेंढपाळांच्यापर्यंत पोहोचता पोहोचत नाही. त्या अगोदर देखील 1,000 कोटी रुपयांचं गाजर दाखवलं होतं, ते देखील मेंढपाळांच्यापर्यंत पोहोचलं नाही. आपण या संदर्भात काय करणार आहात की नाही?
अमोल पांढरे साहेब, तुम्हाला एक सांगतो, हे सगळं मी पदावर येण्याच्या पूर्वीचा विषय आहे. एकदा संवेदनशील माणूस जेव्हा त्या पदावर येतोय, हे सगळं तुम्ही जे आता मला प्रश्न विचारला तेच प्रश्न मी लोकांना विचारायचं, काय गाजर दाखवतो पक्षाला विचारायचं. मग तो विचारणारा माणूस जेव्हा तिथं जातो तर त्या प्रश्नाची उकल होते, हे तुम्हालाही ज्ञात आहे. मला सांगायचंय की मी प्रश्न विचारणारा, तुम्ही जे आता म्हणतात काय झालं, 10,000 झालं, हे सगळा जाब विचारायचं. हे जाब विचारायचं म्हणूनच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला त्या ठिकाणी राज्याचा शेळी मेंढी महामंडळाचा उपाध्यक्ष म्हणून राज्यमंत्री दर्जा दिलं. पण या सगळ्या प्रश्नाची उकल फक्त तुम्ही वेट करा, निवडणूक संपेल, 20 तारखेला मतदान होईल, 23 तारखेला निकाल येईल, 24 तारखेपासून राज्यामध्ये या सगळ्या समस्येसाठी मी काम करेन. आणि जर काही अडचण आली तर तुमची सुद्धा मदत घेईन की त्याच्यावर आपल्याला कसं हे करायचं, की याची जी दिशाभूल झाली आधीच्या सरकाराने केलं ते या पुढच्या काळात होणार नाही, असं मी तुम्हाला आश्वस्त करतो.
जो प्रश्न तुम्ही मला या ठिकाणी विचारताय तोच प्रश्न विचारण्यासाठी मला या ठिकाणी संधी मिळालेली आहे आणि मी निश्चितपणे या संधीचं सोनं करेन असं या ठिकाणी माननीय श्री किसवे साहेबांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत या बाजार समितीचे संचालक ना, अध्यक्ष, संचालक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून काय परंपरा आहे या यात्रेची या संदर्भातली माहिती संदर्भ. आज महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री दर्जा असलेले शेळी मेंढी महामंडळाचे उपाध्यक्ष हे यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांनी देखील समाधान व्यक्त केलेलं आहे, आनंद व्यक्त केलेला आहे. सर्व मेंढपाळ या ठिकाणी आपला आनंद व्यक्त करतायत, समाधान व्यक्त करतायत. एकूणच या यात्रेला किती वर्षांची परंपरा आहे, कशी सुरुवात झाली, या यात्रेचे कोणकोणते म्हणजे टप्पे आम्हाला पाहायला मिळाले, हे जरा सगळं सविस्तर आपल्या दर्शकांना सांगा.
यात्रेची कधी सुरुवात झाली काय मला काय सांगता येत नाही.
म्हणजे यात्रेची परंपरा काय आहे, यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे?
यात्रेची परंपरा पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी कार्तिक यात्रा भरते. त्यातलं कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र या भागातून व्यापारी येतात आणि इथं सुद्धा आता आटपाडी आणि आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून व्यापारी बी येतात आणि शेळी मेंढी जे सांभाळ करतात ते मेंढपाळ बी येतात.
गेल्या वर्षी साधारणपणे किती करोड रुपयांची उलाढाल या यात्रेमध्ये झाली होती, यंदा किती अपेक्षित आहे?
गेल्या वर्षी 5 कोटी रुपयाची उलाढाल झाली होती आणि ह्या वर्षी 6 कोटीच्या आसपास आमचा अंदाज आहे. आणि दर आठवडा बाजारला 3 कोटी रुपयाची आमची उलाढाल होते मार्केट कमिटी आमच्याकडून.
साधारणपणे 6 करोड रुपयांची उलाढाल या यात्रेच्या निमित्तानं होत असते. कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील त्यातून फायदा मिळतो, बरोबर. मेंढपाळांचं त्यामधून हित कसं होत आहे, इथल्या सगळ्या अर्थकारणाला या बाजारामुळे कशी गती मिळालेली आहे, ते काय?
मेंढपाळात काय, आता आम्ही दरवर्षी जेवण वगैरे त्यांना आम्ही देतो. यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं चाललंय आमचं गपचूप द्यायचं. आता काय होते बघूया.
तर हे होते माननीय पुजारी साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे की पाटील साहेब आणि पाटील साहेब जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहे आणि त्यांनी सांगितलं गेल्या वर्षी साधारणपणे 5 करोड रुपयांची उलाढाल या यात्रेमध्ये झाली होती आणि या वर्षी साधारणपणे 6 करोड रुपयांची उलाढाल आम्हाला अपेक्षित आहे.
नाही नाही, पाटील. पुजारी गेले सभापती.
आणि यातून जो काही या कृषी उत्पन्न बाजार समितीला बाजाराच्या बदल्यामध्ये नफा मिळणार आहे, त्यातून आम्ही आलेल्या मेंढपाळ बांधवांना विविध प्रकारच्या सोयी सवलती उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्यांच्या जेवणाची व्यवस्था आम्ही गेल्या वर्षी केली होती, पण आचारसंहितेमुळे यावर्षी आम्हाला सोय करता आली नाही असं त्यांनी सांगितलं. तरी देखील आमचा प्रयत्न सुरू आहे आणि मला खात्री आहे की निश्चितच या ठिकाणी पाटील साहेब काहीतरी करतील आणि आलेल्या सर्व मेंढपाळ बांधवांची चहा पाण्याची, नाश्त्याची, जेवणाची सोय मार्केट कमिटीमार्फत ते करतील. कारण महाराष्ट्र राज्याचे शेळीमेंढी महामंडळाचे उपाध्यक्ष स्वतः या यात्रेमध्ये सहभागी झाले, त्यामुळे ते तशा पद्धतीने त्यांना आदेश देतील. त्याचबरोबर एक उत्कृष्ट मेंढपाळ म्हणून डॉक्टर साहेब इकडे, ज्यांची महाराष्ट्राला ओळख आहे, जे स्वतः व्यवसायानं डॉक्टर आहेत, तरी देखील ते शेळी मेंढी पालन करतात. विशेष म्हणजे त्यांना आत्ताच या ठिकाणी उत्कृष्ट मेंढपाळ असा पुरस्कार मिळालेला आहे. ते देखील या यात्रेमध्ये सहभागी झालेत. आपण त्यांच्याकडून या यात्रेसंदर्भातली अधिक माहिती या ठिकाणी.
जाणून घेऊ. डॉक्टर साहेब, काय सांगाल? तुम्ही अगदी लहान असल्यापासून ही यात्रा बघत आलात, कशी स्थित्यंतर जे आहे ते घडत गेलेले आहे ते जरा सविस्तर सांगा.
खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागामध्ये राहणारा विशेष करून मेंढपाळ, मग तो कुठल्या जातीचा असो, इथला असणार मराठा असेल, धनगर असेल, माळे असेल, साळे असेल, तेली असेल, कोष्टी असेल, लोणार असेल, ही सगळी ह्या दुष्काळी भागामध्ये राहणारी माणसं, ह्यांचा मुख्य व्यवसाय हा मेंढीपालन आहे. आणि दिवाळीचं पहिलं पाणी झाल्यानंतर, दिवाळी साजरी झाल्यानंतर हे मेंढपाळ लोक आपापल्या प्रदेशामध्ये भटकंतीला निघून जातात. त्यांचा कुठंतरी सोहळा, त्यांचा कुठंतरी मेळावा विठ्ठल बिरोदेवाला साक्षी ठेवून ही सगळी मेंढपाळ मंडळी आटपाडीच्या माळरानावर एकत्र जमतात, आपली सुखदुःख शेअर करतात आणि सुखदुःखाबरोबरच त्यांचा असणारा मेंढी हा त्यांच्या जीवनाचा महत्वाचा भाग आहे. मेंढी ही त्यांची लक्ष्मी आहे. त्या लक्ष्मीची पूजा करायची, विठ्ठल देवाची, विठ्ठल बिरुदेवाची पूजा करायची, हा असणारा सोहळा अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून, अनेक शतकापासून इथं असणारा मेंढपाळ समाज साजरा करत असतो. आणि ह्या माध्यमातून सगळ्यात मोठं अमोलजी तुम्हाला सांगा वाटतं, ह्या जगामध्ये आणि ह्या देशामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती रोजगार कोण उपलब्ध करून देत असेल तर माझा मेंढपाळ करून देतो. ह्या मेंढीचा कुठलाही घटक वाया जात नाही. हिचा असणारा मूत्र असेल, हिचा असणारी लेंडी असेल, त्याच्यापासून हिचं असणारं दूध असेल, हिचं असणारं मांस असेल, हिचं असणारं लोकर असेल, प्रत्येक भाग हिचा उपयोगाला येतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं इथं असणाऱ्या ह्या देशाच्या, राज्याच्या अर्थकारणाला बळकटी देणारी ही मेंढपाळ जमात आणि ही मेंढी आहे. आणि तिचा असणारा हा सोहळा विठ्ठल बिरोदेवाला साक्षी ठेवून इथं असणारा धनगर समाज, इथं असणारा मेंढपाळ साजरा करत असतो. आणि मी ह्या बाजार समितीचे सभापती आदरणीय संतोषजी पुजारी, त्यांच्या असणारे सर्व संचालक मंडळ, त्यांचं मी आदरणीय किसवे सरांच्या वतीनं, आपल्या सर्व टीमच्या वतीनं हार्दिक असे आभार मानतो. ह्या असणाऱ्या कार्तिक यात्रेमध्ये आम्हाला त्यांनी बोलवलं, आमचा यथोचित सन्मान केला. शेळी मंडळाच्या अध्यक्षाचा सन्मान म्हणजे इथं असणाऱ्या सर्वसामान्य मेंढपाचा, इथं असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा सन्मान आहे. आणि मी परत एकदा विठ्ठल बिरोदेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
दरम्यान आम्हाला तुम्ही हे सांगा की तुम्ही व्यवसायाने डॉक्टर आहात, तरी देखील तुम्ही मेंढ्या पाळलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे भूतळ मजल्यावरती तुमच्या सगळ्या व्यवसायासंदर्भातली सगळी रचना केली आणि वरच्या मजल्यावरती तुम्ही त्या ठिकाणी मेंढ्यांचं पालन केले आणि मला वाटतं याच बाजारातून तुम्ही मेंढ्या खरेदी करता. काय सांगाल?
मुळामध्ये माझा जन्मच मेंढपाळ कुटुंबामध्ये झालेला आहे. माझी ही परंपरा माझ्या आज्या पंजापासून, माझ्या वाडवडिलापासून मेंढीपालनाची परंपरा आहे. मी जरी व्यवसायाने वैद्यकीय व्यवसाय करत असलो तरी माझं जे MBBS त्यानंतर पदव्युत्तर शिक्षण झालेलं आहे, ह्या शेळी मेंढी व्यवसायातून माझ्या आजी आजोबांनी, आई वडिलांनी मला मदत केलेली आहे. मी त्याच्यातून उभं राहिलेलं आहे. म्हणून पे बॅक टू सोसायटी, ज्या समाजामध्ये मी जन्माला आलो त्या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो. आणि सध्या बघायला गेलं तर हा मेंढपाळ व्यवसाय राज्य शासनाच्या काही चुकीच्या धोरणामुळे किसवे सर आधीच्या मोडीत निघालेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये बदल घडले पाहिजेत. बदलातला मोठा महत्वाचा बदल म्हणजे संकरितपणा आला पाहिजे. ह्याच्यामध्ये बंदिस्त तरुण पोरांनी कुठंतरी बाहेर जगायला जाणं, मुंबईमध्ये जाऊन माथाडीची कामं करणं, रंगकामाची कामं करणं, वसई विरारला जाणं किंवा गलाई काम करणं, हे करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या आणि विशेष करून ह्या दुष्काळी भागातल्या तरुण पोरांना माझी विनंती आहे, तुमचा जो व्यवसाय, हा व्यवसाय आधुनिक पद्धतीने तुम्ही केला, हा बंदिस्त पद्धतीने तुम्ही व्यवसाय केला तर तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे तुमचं जगण्याचं साधन निर्माण करू शकता आणि ह्या देशाच्या, ह्या राज्याच्या अर्थकारणाला भर लावू शकता आणि तुमचं कुटुंब सुद्धा सधन आणि तुम्ही समाधानी ठेवू शकता.
डॉक्टर प्रमोद गावडे सरांनी सांगितलेलं आहे की मी MBBSचं शिक्षण आणि त्यानंतर पदव्युत्तर पदवीचं शिक्षण हे या शेळ्या मेंढ्यांच्या जोरावरती केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, तहसीलदार, BDO, deputy collector, collector बनवण्याचा कारखाना म्हणजे ही मेंढर आहे. याच मेंढी माऊलीच्या पोटातून अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील जन्माला येतात, प्राध्यापक जन्माला येतात म्हटलं तर class 1, super class 1 officer जन्माला येतात म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि त्याचं डॉक्टर प्रमोद गावडे हे या ठिकाणी एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्याबरोबर आणखीन एक डॉक्टर साहेब या ठिकाणी जोडले गेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊया. डॉक्टर साहेब, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला या यात्रेमध्ये आल्यानंतर काय वाटतं ते सांगा.
मी डॉक्टर बाबासाहेब कोताडे, ऑर्थोपेडिक सर्जन आहे. मी चिंचवड या ठिकाणी माझं हॉस्पिटल आहे आणि एका मेंढपाळाचा मी मुलगा आहे. मला अतिशय आनंद होतो की आटपाडीच्या बाजारामध्ये कार्तिक यात्रेनिमित्त मला या ठिकाणी आमंत्रित केलं. मला या ठिकाणी माझं हॉस्पिटल या ठिकाणचा माहोल बघितल्यानंतर खूप आनंद होतो. मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की बाबांनो, हा पश्चिम महाराष्ट्रातला आटपाडी असेल, माण तालुका असेल, अतिशय दुष्काळी पट्टा आहे आणि ह्या दुष्काळी पट्ट्यामध्ये स्थलांतर केल्याशिवाय पाण्याचा या ठिकाणी सोर्स नाही, उपजीविकेचा या भागामध्ये लोकांना साधन नाही. त्यामुळं स्थलांतर केल्याशिवाय या भागातील लोकांना उपजीविका साधत नाही. त्यामुळं या भागातील तरुण वर्ग जो आहे तो मेंढपाळाचा व्यवसाय असेल, कोणी वसईला जात आहे आणि आपल्या उपजीविकेचं साधन तयार करते. या ठिकाणी आमच्या सगळ्यांनी जसं सांगितलं, गावडे डॉक्टरांनी MBBS करून तो मेंढीचा व्यवसाय केला आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्यावेळेला या भागातील मेंढपाळ बाहेर गावी जगायला जातो त्यावेळेला त्यांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत असतात. घरी कोण नसतं, एखादी आजी असते आणि मुलगा तो आपल्या शाळेत नोकरीला जातोय हे या ठिकाणी बघायला सुद्धा आपल्या पाठीमागे कोणी नसतं. त्यामुळे आपला मुलगा शिकतोय किंवा बाकी काय करतोय ते बघायला या ठिकाणी त्यांचे पालक या ठिकाणी नसतात. परंतु मला आवर्जून मला सांगावंसं वाटेल की हा मेंढपाळांचा जो वर्ग आहे, याची जी बुद्धी आहे, बुद्धिजीवी आहे, खूप हुशार मुलं आहे. याच मेंढपाळांची कितीतरी मुलं प्रशासनामध्ये आहेत, कोणी कलेक्टर झालेला आहे, कोणी डेप्युटी कलेक्टर झालेला आहे, कोणी SP झालेला आहे. आमच्यासारखे काही वैद्यकीय व्यवसायामध्ये झालेले आहेत. आम्ही MBBS झालेलो आहोत, आम्ही पदवी केलेला आहे. म्हणजे या मेंढपाळांचा पाठीमागचा जो भाग आहे, बुद्धिजीवी आहे, हा प्रामाणिक वर्ग आहे.
हा कष्टाळू वर्ग आहे. आणि या यात्रेच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे, या प्रामाणिक वर्गातून शिकलेला जो शेतकरी आहे, तो शेतकरी पाठीमागं वळून आपल्या आई वडिलांनी, आपल्या आजी आजोबांनी जसा या समाजासाठी कष्ट करून मेंढीचा व्यवसाय करून आम्हाला जसे शिकवलं, तसं आपण या समाजाचं देणं लागतो. त्या पद्धतीनं या मेंढपाळाच्या आपण काहीतरी करणार ही भावना मी मनात ठेवून यांच्या आणि दुसरे साडेचार या ठिकाणी तालुक्यामध्ये लक्षात दिलेला एक अपेक्षित माणूस आहे. नक्कीच या दुसऱ्या समाजाला असेल, मराठा समाजाला असेल, जो मेंढपाळ वर्ग आहे त्यांना ताकद देण्याचा एक पुढच्या काळात प्रयत्न करेल, हेच मी मला या ठिकाणी आश्वासन देतो.
तर हे होते मान्य श्री बाबासाहेब बनसोडे.